संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 255 केंद्रांवर मतदार राजाने उत्स्फूर्तपणे आपला अधिकार बजावला. त्यामुळे दिवसभरात मतदारांच्या स्वयंस्फूर्तीने सुमारे 70% अधिक मतदान झाले. सकाळपासून सर्व मतदान केंद्रावर नागरिकांनी मोठ्या रांगा लावल्या होत्या. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. दिवसभरात किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. महिनाभरापासून 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 279 इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात प्रचाराची रणधुमाळी माजली होती. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी या तिघांमध्ये चुरशीची लढत होत आहे. या लढतीकडे राज्याचेच नव्हे तर देशाचे लक्ष लागून राहिले आहे. इचलकरंजी विधानसभा अंतर्गत 255 केंद्रावर सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. उन्हाचा तडाखा लक्षात घेता अनेक मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. तर मॉर्निंग वॉकसाठी आलेल्यांनी जाता जाताच मतदानाचा हक्क बजावला. डीकेटीई नारायणमळा शाळा येथे लक्ष्मीबाई गोविंद माळी या 97 वर्षाच्या आजीबाईंनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात इचलकरंजी शहरासह चंदूर, कबनूर, कोरोची, खोतवाडी आणि तारदाळ या गावांचा समावेश आहे. या मतदारसंघात एकूण मतदारांची संख्या 3,01,120 असून यामध्ये 1,54,227 पुरुष व 1,46,833 स्त्रिया आणि 60 इतर मतदारांचा समावेश आहे. त्यामुळे एकूण मतदार 255 मतदान केंद्रावर मतदान झाले. यापैकी 127 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रियेचे चित्रीकरण करण्यात आले. आमदार प्रकाश आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, राष्ट्रवादी पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, सागर चाळके, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, संजय तेलनाडे, प्रकाश मोरबाळे, महेश पाटील आदींसह विविध राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व मान्यवरांनी विविध केंद्रांना भेट देऊन माहिती जाणून घेत होते. मतदारांना आकर्षित करण्यासाठी 4 प्रकारची विशेष मतदान केंद्रही उभारण्यात आली होती. यामध्ये देशभक्त बाबासाहेब खंजिरे नाईट कॉलेजमधील केंद्र क्रमांक 130 मध्ये पिक मतदान केंद्र होते. या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह सर्व महिला मतदान प्रक्रियेत सहभागी झाल्या होत्या. तर तात्यासाहेब मुसळे विद्यालयातील केंद्र क्रमांक 185 हे दिव्यांगासाठीच मतदान केंद्र होते. हे केंद्र पूर्णपणे दिव्यांग अधिकारी कर्मचारी चालवत होते.
युवकांचा मतदानाविषयी सखोल माहिती होण्यासाठी महात्मा गांधी कन्या विद्या मंदिरातील केंद्र क्रमांक 238 हे युवकांसाठीचे केंद्र होते. बालाजी विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये केंद्र क्रमांक 145 आणि व्यंकटराव हायस्कूलमधील केंद्र क्रमांक 212 ही सर्व सोयीनियुक्त मॉडर्न मतदान केंद्र होती. सकाळपासून मतदारांच्या टक्केवारीत होत असलेली वाढ शेवटपर्यंत टिकून होती. सकाळी 9 वाजता 7.91% म्हणजे 23,812, 11 वाजता 20.26% म्हणजे 61,003, 1 वाजता 33.77 म्हणजे 1,01,692%, 3 वाजता 47% म्हणजे 1,41,539, तर 5 वाजेपर्यंत 59.13 म्हणजे 1,78,066% इतके मतदान झाले होते. त्यामध्ये पुरुष 94,000 तर महिला 84,061 आणि इतर 3 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. सायंकाळी 5 वाजल्यानंतर बहुतांशी केंद्रांवर मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्याने रात्री उशिरापर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू होती. सकाळपासून सुरू असलेल्या मतदाराच्या रांगा लक्षात घेता प्राप्त आकडेवारीनुसार विधानसभा मतदारसंघातील मतदारांची टक्केवारी 70% अधिक जाईल असा अंदाज वर्तविण्यात येत होता. आमदार प्रकाश आवाडे यांनी नूतन मराठी विद्यालय येथे कुटुंबासमवेत तर माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सरस्वती हायस्कूल येथे मतदानाचा हक्क बजावला. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांनी शिरोळ येथे आणि धैर्यशील माने यांनी रुकडी येथे तर सत्यजित पाटील सरुडकर यांनी सरुड येथे मतदानाचा हक्क बजावला. वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी कुटुंबासह गंगामाई विद्या मंदिरात मतदान केले. किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता शहरात शांततेने मतदान प्रक्रिया पार पडली. ही यंत्रणा सुरळीत पार पडावी म्हणून प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून सर्वच मतदान केंद्रावर अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली 1 उपाधीक्षक, 3 निरीक्षक, 14 सहाय्यक निरीक्षक, 170 पोलीस कर्मचारी, 1 RCB platoon, 265 गृहरक्षक दलाचे जवान, 3 पर्यवेक्षाधीन उपनिरीक्षक असा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळी 8 नंतर प्रत्येक मतदान केंद्रावरील वोटिंग मशीन्स व साहित्य जमा करण्याचे काम येथील राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे रात्री उशिरापर्यंत सुरू होते. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांताधिकारी सौ मोसमी चौगुले या काम पाहत आहेत. बोंगाळपणा प्रशासन आणि नागरिकांचाही यंदा निवडणुकीत आयोगाच्या वतीने मतदारांना मतदान स्लिपचे वाटप करण्यात आले, पण सचित असलेल्या या स्लिपा अनेक मतदारांपर्यंत पोहोचल्याच नाहीत. त्याच मतदान केंद्राची संख्या वाढल्याने या मतदारांची विभागणी यामुळे आपले नाव शोधताना मतदारांना चांगलीच धावपळ करावी लागली.
त्याचबरोबर नवीन नोंदणीबरोबरच दुबार, स्थलांतरित, वाढीव, वगळणी, दुरुस्ती या संदर्भात प्रशासनाने केलेल्या अहवालाला नागरिकांकडूनही म्हणावा तसा प्रतिसाद न मिळाल्याने अनेकांना त्याचा चांगलाच फटका बसला. संपर्कात न आलेल्यांची नावे वगळण्यात आल्याने मतदान ओळखपत्र असूनही अनेकांना हक्कापासून वंचित राहावे लागले.